नमस्कार मित्रांनो, विचार पुष्प या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सुगंध फक्त फुलांनाच नसतो, तर तो शब्दांनाही असतो. तुमची नित्यनियमाने आठवण काढून तुमच्यासाठी प्रेमाने, आपुलकीच्या नात्याने आणि आठवणीचे रोज मॅसेज, सकारात्मक मॅसेज पाठवतो, त्यांच्या शब्दांनाही तोच सुगंध असतो. चांगली माणसे बरोबर असली की वाईट दिवस आणि दुःखाचे प्रसंगसुद्धा असह्य वाटतात. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा स्वतःचं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून जगायला शिका, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. खूप छोटीशी पण तेवढीच महत्त्वाची आणि खरी गोष्ट आहे, आणि ती म्हणजे आपला स्वभावच आपले भविष्य ठरवत असतो. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि मैत्री ही नाती अशी आहेत, त्यांना कोणतीही नियमाची गरज नसते. कारण कोणी मनाशी जुळलं की मैत्री होते, आपुलकी वाढते. ज्यांचं मन सुंदर असतं त्यांचं ध्येयसुद्धा सुंदर असतं, आणि ज्याचा विचार सुंदर असतो त्याचं वागणंसुद्धा, त्याची त्याची मैत्री, त्याचं बोलणं आणि त्याचं जगणंही सुंदर असते. वाईट वाटलं तरी खरं बोलायला विसरू घाबरू नका, परंतु त्यास वाटेल असं खोटं मात्र कधीच बोलू नका. तुम्ही किती जगलात याला महत्त्व नाही, तर तुम्ही कसे जगलात याला फार महत्त्व आहे. सर्व काही आपल्या कर्मानुसारच मिळतं, याचा गरीब श्रीमंतीशी काहीही संबंध नाही. रडणारा महालात हे महालात बसून सुद्धा रडत असतो आणि हसणारा झोपडीमध्ये बसून सुद्धा हसतो. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्याचे वाईट करायला वेळच मिळत नाही. कोण चुकते यापेक्षा कुठं चुकते याचा शोध घेतला की नाते आणि माणसं अजिबात तुटत नाहीत. चुका ह्या सुधारणा करण्यासाठी असतात, पुन्हा पुन्हा त्याच करण्यासाठी नसतात. निस्वार्थ प्रेम करणं, हेतूशिवाय बोलणं, स्वार्थाशिवाय देणं, अपेक्षेशिवाय काळजी घेणं हीच खऱ्या प्रेमाची भावना आहे. नमस्कार.